आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यात ओएनजीसी द्रोणागिरी भुवन इथं रक्तदान शिबिराचं आयोजन. एकूण 1008 रक्तदात्यांनी केलं रक्तदान. ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं बीड जिल्ह्यातल्या अंबाजोगाईत 14 डिसेंबरला संपन्न होणार महाराष्ट्रातील पहिलं ज्येष्ठ नागरिक स्नेहसंमेलन. दिव्यांग व्यक्तींविषयी समाजात सकारात्मक आणि संवेदनशील दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी आयोजित राज्यव्यापी इन्क्लुजन यात्रा वाशीम जिल्ह्यात दाखल. विविध शाळा महाविद्यालयात संवाद कार्यक्रमाचं आयोजन. एप्रिल 2025 पासून पुणे विमानतळ परिसरात दिसत असलेला बिबट्या यशस्वीपणे बेशुद्ध करून पकडला. बहुविभागीय पथकाची रणनीतीपूर्ण मोहीम. बुलडाणा जिल्ह्यात अवैध वाळू उत्खनन, वाहतुकीकडे दुर्लक्ष केल्याप्रकरणी मंडळ अधिकारी तलाठी निलंबित, जिल्हाधिकाऱ्यांची कारवाई. रायगड जिल्ह्यातील पनवेलचा सुपुत्र स्वप्नील लावंड याने महाराष्ट्र शासनाच्या 14 वर्षाखालील राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेत पटकावला प्रथम क्रमांक. दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी स्वप्नीलची झाली निवड. वळूया पुढील बातम्यांकडे.